Brought to you by Chitale Bandhu.
घरात पण म्हणजे आता घरात बघितलं एक खासदार, एक आमदार, एक मंत्री, तर आता जनरली आमच्या म्हणजे नॉर्मल माणसांच्या घरामध्ये अशी भावा बहिणींमध्ये भांडणं असतात किंवा अशी चर्चा, तर तिथंही तुम्ही चिडत नाहीत का? काय चर्चा असतात?
नाही, राजकारणात आल्यामुळे एक झालं की आम्ही एकाच वेळेला कधीच घरात नसतो, त्याच्यामुळे भांडणाचे तसे <laughs> म्हणजे असे हे फार कमी योग येतात.
नाही.
आले तर कदाचित टीव्हीच्या रिमोटवरूनच होईल, बाकी कुठल्या रिमोटवरनं आमच्यात भांडणं नसतात. <laughs>
दुसरा एक प्रश्न आहे की हे राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर कधी शरद पवारांशी किंवा सुप्रियाताईंशी खास करून कधी बोलणं झालंय का आणि काय मिस करता? म्हणजे
आपण एका पक्षामध्ये ज्या वेळेला एकत्रितपणाने काम करतो त्यावेळेला त्याच्यापासून विभक्त झालेली भावना ही कुठल्याही कार्यकर्त्यासाठी म्हणजे वेदनादायीच असते. म्हणजे मी पवारसाहेबांना लहानपणापासून बघून म्हणजे राहिलेलो आहे, वावरलेलो आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांचं मार्गदर्शन किंवा ते एक असं व्यक्तिमत्व आहे की ते राजकारणाच्या पलीकडचं आहे, म्हणजे कुठल्याही पक्षीय राजकारणाच्या पलीकडचं आहे असं मी स्वतः मानते. राजकारणात वेगवेगळे निर्णय किंवा वेगवेगळ्या वाटा आपल्याला निवडायला लागत असतात, पण म्हणजे माझी अशी प्रत्यक्षात अशी भेट कधी मंत्री झाल्यानंतर झाली नाही. एकदा ज्या वेळेला आम्ही यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला भेटायला गेलो होतो, ती साधारणपणे शेवटचा योग आला होता म्हणजे आत्तापर्यंतचा. पण अनेक गोष्टी त्यांच्याकडून ज्या ज्या वेळेला शिकायला मिळालेल्या आहेत ते मी आजही प्रशासकीय काम करत असताना ते माझ्या नेहमी लक्षात असतात.
नाही, सुप्रियाताईंचं उत्तर नाही दिलं. तुम्ही युवती काँग्रेसमध्ये होता, युवती काँग्रेसमध्ये तुम्ही होता.
नाही, माझी भेट नाही झाली. अगदी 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 इतक्या या कालावधीत भेट नाही होता.
तुमचा काय असा व्हॉट्सअप ग्रुप वगैरे होता युवती काँग्रेसचा जो तुम्हाला सोडायला लागला बाहेर?
अगदी नाही, सोडावा नाही लागला. काय कालांतराने व्हॉट्सॲप ग्रुप जे असतात ना,
नाव नाव बदललं का काय ग्रुपचं?
असेल ना, असं बऱ्याचदा लोक सोडून जातात
<laughs>
AP आणि PP अशी आम्ही अजिबातही नावं त्याची केलेली नाहीये.
ग्रुप.
पण बऱ्याचशा वेळेला व्हॉट्सॲप ग्रुप जे असतात, बऱ्याचशा वेळेला आपले जे व्हॉट्सॲप ग्रुप असतात ना ते सुरुवातीच्या महिन्याभरामध्ये खूप ॲक्टिव्ह असतात आणि मग कालांतरानंतर ते फक्त बर्थडे आणि दिवाळी आणि याला ओकेशनली असतात.
ॲडमिन बदललं.
तर आमचे ग्रुप्स तसेच खाली खाली असे जसे प्रायोरिटी लिस्टमध्ये खाली खाली पडत गेलेले आहेत. पण माझी त्यांच्यासोबत या संपूर्ण कालावधीमध्ये भेट किंवा संवाद साधण्याची मला संधी नाही मिळाली.
काही सध्याच्या काळात आपण जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये अत्याचाराच्या घटना खूप मोठ्या प्रमाणावरती समोर येत आहेत आणि एक सामान्य माणूस म्हणून एक चीड आणणाऱ्या किंवा संतापजनक असतात. आता तुमची जी स्टाईल आहे, तर या सगळ्या घटनांकडे बघताना तुम्ही कशा प्रकारे तुमचा संताप म्हणजे व्यक्त करता किंवा काय करता या गोष्टीवरती?
ती कोलकाताची ज्या वेळेला घटना आता घडली होती त्यावेळेला मी आणि माझी आईच माझ्या बाजूला बसली होती. तो म्हणजे एक मुलगी म्हणून मी तिच्यासोबत त्यावेळेला बसली होती. तो तिच्या म्हणजे चेहऱ्यावर किंवा तिच्या नजरेमध्ये जी भीती त्यावेळेला पाहायला मिळाली, ही मी मंत्री किंवा हे आहे म्हणून असं नाही, पण माझी पण एक मुलगी आहे, तर या भावनेनी ते सगळं प्रकरण आणि मी बघत असताना सुद्धा एक मुलगी म्हणून, म्हणजे आज मी मंत्री आहे, माझ्याकडे कदाचित म्हणजे सिक्युरिटी असेल, या सगळ्या बाबी असतील, याच्यामुळे आम्ही थोडं कम्पॅरेटिव्हली सिक्युअर्ड याच्यामध्ये असतो. But yes, by and large ह्या घटना फार डिस्टर्बिंग असतात. खासकर ज्या वेळेला म्हणजे याला वयोमर्यादाही काही राहिलेल्या नाही आहेत. 3 आणि 4 वर्षाची मुलं किंवा मुली ज्यांना अजून त्यांच्या स्वतःच्या म्हणजे अवयवांची किंवा बॉडी पार्टशी सुद्धा तितक्या पद्धतीनं माहिती झालेली नाही आहे, अशा मुलांसोबत ज्या वेळेला या घटना घडतात त्यावेळेला किती विकृत मानसिकता आपल्या अवतीभोवती असू शकते याची जाणीव आपल्याला होते. आणि दुर्दैवाने अनेक वेळेला असं वाटतं की कितीही या गोष्टींसंदर्भात आपल्याला जरी चीड आली तरी आपल्यासमोर काही मर्यादा या असतात आणि अनफॉर्च्युनेटली त्या मर्यादा आपण ओलांडू शकत नसतो. त्यामुळे ही एक भावना निश्चितपणाने वाटते की अनेकदा तीव्र नाराजी किंवा एक चीड, राग आपल्या मनात असून पण आपण काही गोष्टींबाबत हेल्पलेस असतो.